नंतर बघूया काय तर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी आरोप सिद्ध झाल्यास संन्यास घेण अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहे खऱ्या अर्थाने त्या बातमी देत असताना किंवा प्रेस देत असताना पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धनचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आजपर्यंत आम्ही इतके वर्ष आणि जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आणि आम्हाला पण इतके वर्ष राजकारणात आहोत कोणता राजकारणी आणि कोणता पुढारी अकाउंटवरती पैसे घेतो दोन नंबरचे आज जर अकाउंटवरती पैसे घेत असतील तर काळा पैसा निघाला नसता आणि अनेक ठिकाणी काळ्या पैशाचे चित्रवाहिनीवर चित्र, चित्र बघता आले नसते त्यापेक्षा पालकमंत्र्याने अनिकेत पटवर्धन आपटे आणि सर्वगड यांच्या असलेल्या ज्या मोबाईलच्या सीडीआर रिपोर्ट काढून द्यावेत त्या सीडीआर रिपोर्ट बघावेत कोणी कोणाला कधी फोन केले गेल्या दोन वर्षाचे काढल्यानंतर पूर्णता बघावीत आपण पालकमंत्री म्हणून ते आम्हाला मिळवून द्या हे पॅन कार्ड आधार कार्ड मिळवण्यापेक्षा ते आम्हाला मिळवून द्या मग आम्ही सिद्ध करतो कोण दोषी आणि कोण काय आज अनिकेत पटवर्धनची बाजू पुष्कळ पालकमंत्री पालकमंत्र्यांनी घेत असताना अनिकेत पटवर्धन यापूर्वी पण भाजपच्या काही माजी आमदाराकडे काही आमदारांकडे होते काही कसे वागत होते ते आम्हाला माहिती आहे अनिकेत पटवर्धननेच या सर्व विषयामध्ये सर्व पद्धतीने हे करत असतात आज एका बाजूनी शासन लाडकी बहीण योजना आणून लाडक्या बहिणीसाठी आपण जे आपण दीड हजार रुपये दिले दाखवतात आणि लाडक्या बहिणीमध्ये कौतुक करतायत आणि सिंदू जिल्ह्याच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी एस पी सी ओ आणि त्याचबरोबर तिथे पालक शिक्षण शिक्षणमंत्री असताना जो अनिजत पटबधन ज्या पद्धतीने एका महिलेवरती आरोप करतो आहे आणि महिलेवर आरोप करून त्या ठिकाणी सर्व धप्प आहे हे बघितल्यानंतर आणि पालकमंत्री मात्र बसत आहेत हे बघितल्यानंतर चहापेक्षा तिथली गरम हे खऱ्या अर्थात त्याच्यातून दिसत हा अनिकेत पटवधन कोणताही शासकीय कर्मचारी नाही ते बी जे पीचा का असलेला कार्यकर्ता पालकमंत्र्यांनी आपल्याकडे ए म्हणून घेतलेलं आहे आणि त्या एने अशा प्रकारच्या वन अधिकाऱ्याला आणि महिला अधिकाऱ्याला टोचून बोलणे हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे अनिकेत पटवन अशाच प्रकारच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलत आहे पालकमंत्र्यांनी एक सांगावं की जो आपण जे जे जे, जे आपण पुतळा पडला ते आपलं दुःख झालं असेल आता नवीन पुतळा उभा करताना तुम्ही वल्लभभाई पटेलांसारखं का करत नाही काही वैभव वल्लभभाई पटेल हे गुजरातचे आणि महाराजांचा जन्म महाराष्ट्रातला म्हणून महाराजांचा पुतळा बनवताना घाई गडबडीत घिसडगाई करायचा हे आम्हाला मान्य नाही महाराजांचा पुतळा तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच चांगला भव्य असण्यासाठी त्याला वेळ लागणार आहे तो घाई गडबडीत ओढून चालणार नाही तर महाराज जर महाराष्ट्राचे म्हणून तुम्ही असं करत असाल आणि मग पंतप्रधान जर जर गुजरातचे म्हणून त्या वल्लभभाई पटेलांचा तुम्ही पुतळा अडीच वर्ष करत असाल तर ते आम्ही चालून घेत नाही म्हणून आम्ही त्याबद्दल बोलतो आहे आज या ठिकाणी त्याचप्रमाणे जे आपण रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं त्या रेल्वे स्टेशनच्या त्या बाहेर जो रेल्वेच्या ठिकाणी शंभर फुटी रे जो तिरंगी झेंडा देशाचा लावला होता तो पुतळा पडल्यानंतर तो झेंडा का काढला गेला हे कार्यकारी जा विचारलं का पालकमंत्र्यांनी हे पालकमंत्र्यांचेच लाडके पा कार्यकारणकवडीचे आहेत याच कार्यकारी हे सर्व इकडच्या जिल्ह्यातला असलेला कोल्हापूर घाट बंद झाला जो अन्य घाट बंद झाले ते कोणामुळे अतिवृष्टीमध्ये जिल्हाधिकारी इथे होते कुठे आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य अभिंदाला पत्र कार्यकारी कार्यकर्ताबद्दल की सात आठ जुलैला कार्यक्रम जिल्ह्यातच नव्हते मग आम्ही प्रत्येक वेळी आठवड्यातले तीन चार दिवस मुंबईला असतात त्या कार्यकर्त्यांना बोलून पण कधी काही केलं नाही कार्यकर्मय हजर झाल्यापासून आपल्या कार्यालयात सीसीटीव्ही लावत नाहीत आणि सीसीटीव्ही चालू करत नाहीत त्याला पैसे त्यांच्याकडे नाहीत ते आम्ही शेवटी पाठी लावून मुख्य मुख्य सचिवाकडे तक्रार करून ते आता सीसी व्ही लावायला लागल्या सीसी व्ही लावली असते तर कार्यक्रम यंदा कार्यालयात नसलेलं दिसलं असतं दुसरं आपण जो सावंतवाडीमध्ये जावईपूल पूल म्हटला जातो हायवेला वाजेला नेमण्यामध्ये त्या पलीकडे वस्ती नाहीत त्यांनी अलीकडे वस्ती नाही तर पलीकडे कोणाचे नातेवाईक राहतात पलीकडे कोणाची बाग आहे पलीकडे कोण जागा डेव्हलप करतो आहे हे जरा पालकमंत्र्यांनी आमच्यासारख्या अज्ञानी असलेल्या कार्यकर्त्याला सांगावं म्हणजे आम्हाला मान्य होईल त्याचबरोबर कार्यक्रम पालकमंत्र्यांनी जे काय आज तिथे करत सांगताना सांगताय की माझ्याशी गाठ आहे मी बघून घेईन असे बघणारे भरपूर बघितले अशा बघण्याला आम्ही भीक घालत नाही आणि अशा नंतर आम्ही भीक घालत नाही काय करतील मारतीलच ना, ना करती। मारती अरे राणे आता मारता मारता गेले झाले माताले तुम्ही काय आणि तुम्ही आमचं माझं मरण हे मी नेहमी म्हणतो माझं मरण हे देवाच्या हातात आहे मी आज किडनीच्या आजारात पण सर्व जनतेच्या असलेल्या आशीर्वादामुळेच परत आज उभा आहे त्यामुळे पालकमंत्र्यांनी अशा धमक्या विमक्या देणं हे मला तरी देऊ नका तुम्ही कोणाचे भाई असाल दादा असाल आम्ही पण तेवढेच मुंबईमध्ये होतो हे पालकमंत्र्यांनी समजून जाऊ